जालिंद्र जाधव सरपंच, उपसरपंच आतमध्ये.
या रवी या जालिंदर
रवी सेठ कर्डिले
ते दगडू पानसर आहे का?
तुम्ही सुद्धा आज जावा आणि जालिंदर दादा जाधव आपण सुद्धा आत यायचे आत या.
नाही तर मग ते दगडू पान दगडू पानसरे त्याला तर मागा त्यांच्या हाताने लावू.
ओ तात्या, तात्या.
हा रांगात त्या या पुढं कोण कोण राहिले ते पहा, तुमचं परत विसरून नको राहिले.
असा कुस्तीचा वसा आणि वारसा असलेला अहमदनगर जिल्हा, या
सागर सागर निमशेवर या
हो जा सागर शेठ.
या अहमदनगर जिल्ह्यामध्ये अनेक दिग्गज पैलवान होऊन
ए बरे
जा
गेलेले.
या या सगळे बरोबर.
मी खास वर्णन करत असतो. अहमदनगरचे साधू गुंजाळ, पुण्याचे नरहरी अण्णा चोरगे,
ज्ञानदेव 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 कर्डिले वर या.
ज्ञानदेव कर्डिले साहेब आपण सुद्धा आज जावा.
जा पलीकडून.
पलीकड बीडला गेलं दोन हजार पाच चे महाराष्ट्र केसरी सईद चाऊसचे वडील अलीबीन चाऊस, सोनारीकडे गेलं सोनारीचे नरहरी
हो जाऊ द्या पलीकडून.
ते कापूरवाडीचे सरपंच घ्या पुढं.
अरे ना तात्याला इकडे बोलू.
या या वर या सचिन शेठ.
नारायण हंगे, असे दिग्गज पैलवान त्या फळीतले साधू गुंजाळ पैलवान.
ते आपले अनिल करांडे आले होते ना,
सरपंच
गेले का? राम तांबळकर तुम्ही फक्त फोटो काढा, देणगी देऊ नका, त्याची काही काय काळजी करू नका. गेलेले का? हम्म
आप्पा यायला घ्या.
पाहुण्यांच्या शुभास्ते कुस्ती लागती.
ते पलीकडच्या कुस्तीकडे पहा, लक्ष ठेवा.
आहे आहे पंच आहे.
कोणचं आहे ते
पलीकड पंच सतर्क आहे
काढ फोटो काढ.
संभाजी निकाळजे राष्ट्रीय कुस्तीपंच नेवासा.
माऊली जमदाड्यांना बोलव. माऊली पहिलवान वर या कपडे काढून. ए यार पहिलवान तुला आहे का जोडी?
तात्या तात्या
माऊली वॉर्मअप झालं असेल तर आज चला.
पायाला लागलेले आपाला
जाऊ दादा, तुला काय जोड कोणी दिसत नाही, देणगी देऊ.
मनप्रीत सिंग वॉर्मअप करके अंदर आइए. आज एक तगडा मुकाबला महाराष्ट्र विरुद्ध पंजाब असा एक महामुकाबला आपल्याला थोड्याच वेळामध्ये आता पाहायला मिळतोय. हो
ए डोळ्याला लागलं,
काय कुस्त्या करताय, काय ठेवली
काय झालं?
डोळ्याला लागलं, डोळ्याला कोपरा आहे ना, कोपरा डोळ्याला.
काय
हा
काय नाही ना,
रागार पाहिजे द्या लोटायला.
त्यांना वाटतं कपडे खराब होते ते मातीने.
हे जे काही माऊली जमदाड्याचे शेवटचे कुस्ती आहे, आमचे राजेंद्रजी चोपडे उद्योगपती त्याने त्यांची देणगी दिलेली आहे. दोन लाख रुपयाची कुस्ती.
पैलवान थोडा जखमी झालेला आहे. बाहेरून कुणी आवाज करू नका, विनंती आहे, शांतता राखा.
स्पॉन्सर या कुस्तीला दोन लाख.
नाही नाही ते आपण
आजच्या मैदानामध्ये एक नंबरची कुस्ती ज्यांनी पुरस्कृत केली, दोन लाख रुपये इनामाची कुस्ती असे राजेंद्रजी चोपडा, माऊली जमदाडे विरोध मनप्रीत सिंग असा महामुकाबला.
हा आलो.
अ पहिलवान फिरता राहा, फिरता राहा, बाजूला घे असं चल.
पैलवान कुस्तीमध्ये करा, रोज मैदान आहे, रोज कुस्ती आहे, इंजुरी कोणाला झाली नाही पाहिजे.
माऊलीजी वर या लवकर.
हो, ते सुजित खांडेकरचे
माऊली जमदाडे यांनी लवकर लवकर आखाड्यात यावं.
नाही नाही, मग यांच्या संग लावा.
माऊली जमदाडे यांनी
सुजित खांडेकर देवा.
ती कुस्ती आपले लोकप्रिय माननीय आमदार शिवाजीराजे कर्डिले साहेब यांच्या हस्ते ती शेवटची कुस्ती होणार आहे. माऊली जमदाडे यांनी लवकर आतमध्ये आखाड्यात यावे.
माऊली आत या.
ओ तात्या, सुजित करेन काय संग सुजित?
काय झालं?
तळपटकडून आलाय तो, कोल्हापूरचा
बोला, आपण जोड आहे मिळतो का त्यांना? हा,
साहेबांनी लावलेली कुस्ती माऊली जम.
कोणाला खरं करायचे असेल तर आपण त्यांना पाच हजार रुपये कुस्ती कोण करीत असेल तर करा, नाही तर दहा हजार रुपये देऊ, पण ना करा. कोण करते त्याला देणगी तर आम्हाला द्यावं लागेल, आता ते लांबून आलाय का नाही?
हो.
कोण करीत असेल तर करा ताबडतोब कपडे. आहे का कोणाची तयारी पहा. ज्याला म्हणलं तसे पैसे देतो ते तुम्हाला तशी पैसे घ्यायची सवय नाही.
कोणी करीत असेल तर काढा ताबडतोब कपडे, चल दहा हजार रुपये देऊन टाकू.
शबास आहे. कोण कुस्ती करणार का? कुस्ती करायची असेल तर आत या.
मनप्रीत सिंग, पैलवान मनप्रीत सिंग आणि माऊली जमदाडे, आपण आपल्याला विनंती आहे, आपण लगेचच मैदानात यायचं आहे.
मला कार्यक्रमाला जायचंय, माझी विनंती आहे तुम्ही वर या आखाड्यात, नाही तर मग मी निघून जाईल.
पलीकड त्या कुस्तीचा निर्णय.
हॅलो सागर, सागर निमसे, ठरलेल्या कुस्त्या किती राहिल्या? ठरलेल्या एकच राहिली का?
एकच कुस्ती राहिलेली आहे. हो, मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे.
बर.
कोणती हेच ना शेवटचेच ना.
गोवर्धन शिंदे असेल तर आतमध्ये या.
माऊली जमदाडे संघाचे पोरग आले. माऊली जमदाडे संघ, ते सौरभ मराठे त्यांनी कुस्ती करावं त्या संघ. सौरभ मराठे, हा सौरभ मराठे त्याच्या कुस्ती कर ना.
हे काही आला हे पोऱ्या करतो.
नको का?
फार खेळायचे त्याला नाही तर सांगायचं तुम्हाला.